आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
धनाजी खुळे ते जाधव वस्ती हा रस्ता सकट भाऊंच्याकडून मुर्मीकरण मंजूर झालेला आहे. खंडोर रस्ता ते गांधीनगर रस्ता हा सकट मुर्मीकरण मंजूर झालेला आहे. हनुमान नगर ते चौगले सपकाळ वस्ती हा डांबरीकरण रस्ता मंजूर झालेला आहे भाऊंच्या माध्यमातून. आणि हनुमान नगर स्टॉप ते वंजारी वस्ती, रोडे वस्ती, पाटील वस्ती हा सकट रस्ता मंजूर झालेला आहे. एरंडोलीमध्ये एक पुढच्या 5 वर्षामध्ये भाऊंच्या माध्यमातून एकही काम राहणार नाही. आणि परवाच भाऊंच्याकडे जे खाते होते कामगार मंत्री आप्पा असतील, महेशदादा असतील, यांच्या माध्यमातून कामगार साहित्य वाटपाचा कार्यक्रम घेतला. 400 गावात भाऊ आपल्याला ह्या पेट्या आणि भांड्यांचं वाटप आम्ही या माध्यमातून केलं आहे. वारंवार भाऊ तुमच्या माध्यमातून आणि दादा आणि आप्पांच्या माध्यमातून आम्ही आमचे मतदानचा कॅम्प लावला नवीन मतदार नोंदणीचा.
एरंडोलीत सुरेश भाऊ खाडे यांचे गावातील नागरिकांच्या वतीने समस्त भाऊप्रेमींच्या वतीने जंगी स्वागत करण्यात आले. गावामध्ये गटतट विसरून सर्वजण सुरेश भाऊंच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले आहेत, असे सध्या चित्र दिसत आहे. भाऊंनी केलेल्या विकास कामांच्या जोरावर मोठ्या लीडने भाऊ निवडून येतीलच, यात एरंडोलीकरांना तीळ मात्र शंका वाटत नाही. सुरेश भाऊ खाडे यांचे आगमन होताच मोठ्या संख्येने नागरिक पदयात्रेत सामील झाले. यावेळी बोलताना सुरेश भाऊ म्हणाले, मी कधीही गटतट पाहून काम केलं नाही. कधीही ग्रामपंचायत सोसायटीच्या निवडणुकीत सहभाग घेतला नाही. जे कोणी निवडून येतील ते माझेच आहेत. मिरज मतदारसंघातील सर्व जनता माझी आहे, असे सुरेश भाऊ खाडे म्हणाले. तसेच मतदारसंघात जी काही कामे दिसतील ती सर्व मी केली. एरंडोलीतील दोन्ही पूल मी माझ्या मनाने केले. तरीही काही जण वेगळे बोलत असतात. त्या गोष्टीकडे मी लक्ष न देता येणाऱ्या काळात सुद्धा मिरज मतदारसंघाचा विकास करून गावाच्या बाहेर मागणीमुक्त गाव असे डिजिटल लावण्याचा माझा मानस आहे. तरीही सर्वांनी साथ द्यावी, असे एरंडोलीकरांना सुरेश भाऊ खाडे यांनी आवाहन केले.
14 कोटीची जलजीवन मिशन पाणी हर घर नळ ही योजना आहे, ही पण भाऊ जवळजवळ अंतिम टप्प्यात आहे. जवळजवळ मला वाटतं गावातलं काम हे एक 8 ते 10 दिवसात पूर्ण होईल किंवा एक 15 दिवसात होईल, जास्त लागणार नाही वेळ. ते जरी जवळजवळ 14 कोटीची योजना, आमची पूर्वीची खापरी पाईपलाईन होती भाऊ, आणि ती लिकेज झालं तर लिकेज पण काढता येत नव्हतं. मग आज ही एवढी मोठी योजना आज ही पूर्ण झाल्या, पूर्ण आमच्या गावाला आज ह्या योजनेमुळं ह्या गावाला पाणी मिळणार आहे. ही एवढी मोठी कामं आणि एवढा मोठा विकासाचा डोंगर जर बघितला तर भाऊ दुसरीकडे जायचं कसं?
आणि
त्याच्यासाठी आज आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत. आज भाऊ आम्ही मराठा समाज असो किंवा 12 बलुतेदार असो, आज आम्ही सगळी मागणी किंवा सगळं बगला ठेवले, फक्त सुरेश भाऊ खाडेंच्या विजयासाठी आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहे. तुम्ही आमच्यासाठी 5 वर्ष एवढी महत्त्वाची दिली, एवढं आमच्यासाठी तुम्ही 5 वर्ष कष्ट घेऊन एक दिवस आमचा आणि 5 वर्ष तुमचे, ह्या पद्धतीनं तुम्ही जे उपक्रम राबविला, गेले 3 वर्ष कॅनाल बंद नाही आहे, जे अडगळीत रस्ते होते ते संपूर्ण रस्ते झालेले आहेत. गावात मागेल तिथं निधी तुम्ही दिलेला आहे. त्यामुळे आम्ही सर्वांनी असा एक विचार केला आहे की आता आपण आरक्षण बघलेला ठेवू, समाज सगळे एकत्र येऊ आणि भाऊंना महाराष्ट्रातल्या एक नंबरानं निवडून देऊ. त्यामुळं आपल्याला फार मोठं खातं मिळायला पाहिजे अशी भाऊ आमच्याकडे एक इच्छा आहे. यानंतर सुद्धा आमचे काही प्रॉब्लेम संपलेले नाहीत, कामं आमच्याकडे भरपूर
नाही. निवडणूक आली म्हणून JCB आणि फोकलन लावल्या, मग ही कामं होणार की नाही? मला त्यांना एकच सांगायचं आहे, जर कामं पूर्ण झाली तर तुम्ही काय करणार? आणि कामं अधुरी मी जर फसवेगिरी केली असेल तर मी काय करायचं हे जनतेने ठरवायचं. आमची अवलाद तशी नाही आहे. जिथं शब्द देतो तो शब्द आम्ही पुरा करायचा निश्चित प्रयत्न करतो. बोलताना सांभाळून बोला, काय करायचं काय करायचं नाही आणि दुसऱ्याला करून द्यायची ही भावना कधी ठेवू नका. माझा एक प्रश्न आहे सगळ्या जनतेला, पक्षावर टीका करायची नाही मला, पण काय पक्षाचे नेते असतील आपल्या गावामध्ये तर त्या नेत्यांना आपण विचारा की तुम्ही एवढे दिवस तुम्ही काम करताय, 20 वर्ष, 25 वर्ष, 30 वर्ष काम करतायत, माझ्या एरंडोली गावाला किती आपण तुमच्या पक्षाच्या मार्फत फंड आणला? हात वर करून सांगा. 10-20 लाख आलाय, एखादं काम झालंय सांगा ना मला.